You're watching Ahmednagar City Channel.
या ठिकाणी चांदणी चौकात आयशर कंपनीची गाडी वरतून पडली फ्लायओव्हरवरनं. खरं तर या फ्लायओव्हरचं रचना चुकीची आहे. हा फ्लायओव्हर वरदान आहे की शाप आहे हे नगरकरांना आता कळायला मार्ग नाही आहे. आणि एवढी ते भयानक घटना झाली, वरतून जे पडलं आता खाली त्याच्या खाली कोण दाबलं गेलं याची पाहणी अजून आता पोलीस आलेले आहेत, ते पोलीस करतील. त्यावेळी ती गाडी उचलली जाईल, त्यावेळेस ते कळणार आहे की खाली काय नेमकं. तर हा पूल वरदान आहे की शाप आहे हे नगरकरांनी विचारात घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही जड वाहनांना दुपारच्या काळात शहरातून बंद म्हणजे चालू नाही आहे, जड वाहनांना बंदी आहे. तर ते बाहेरून जायला पाहिजे होते, तर गावातून एवढे जड वाहनांना एवढ्या भरधाव वेगाने जातात, त्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे. आणि इथं जवळ कॉन्व्हेंट शाळा आहे, लहान लहान मुलांच्या टायमिंग सुटला, टायमिंग झाला की शाळा सुटायच्या. चांगलं सुद्धा एवढं की ते मुलांना कुठेही इजा पोहोचलेली नाही आहे. त्याच्यामुळं ही घटना याचा ज्या फ्लायओव्हरचे जे कन्सल्टंट आहेत सगळे त्यांनी त्याची पोत घ्यावा आणि पोलिसांनी पण याचा पोत घ्यायला पाहिजे की जड वाहनं या ठिकाणी जाऊन द्यायला नाही पाहिजे दिवसा.